आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे current affair with Tishant. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पहिली आंतरराष्ट्रीय पाली परिषद कोणत्या देशात झाली? ज्याचे ऑप्शन आहेत option A Sri Lanka, option B Bharat, option C Nepal, option D Congo. तर पहिली आंतरराष्ट्रीय पाली परिषद पाली परिषद आहे ते श्रीलंका या देशात झाली. त्याचा उद्देश होता पाली अभ्यासाच्या भविष्यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा करणे. श्रीलंका श्रीलंकेच्या चलन आहे श्रीलंकेचे चलन आहे श्रीलंकी रुपया. श्रीलंकेची राज प्रशासकीय राजधानी श्री जयवर्धन श्री जयवर्धनेपुरा कोट्टे व कार्यकारी राजधानी आहे कोलंबो. पंतप्रधान आहेत हरिणी अमरसूर्या. राष्ट्रपती आहे अरुणा कुमार देसनायके अरुणा कुमार देसनायके ऑप्शन अरुणा कुमार देसनायके. प्रश्न दुसरा, पंपा नदीला राष्ट्रीय संरक्षण योजनेअंतर्गत कोणत्या राज्याने सहभागी केला? ऑप्शन आहेत option A Maharashtra, option B Uttar Pradesh, option C Kerala, option D Gujarat. तर पंपा नदीला राष्ट्रीय संरक्षण योजनेत केरळ या राज्याने सहभागी केलं आहे. पंपा नदीला केरळची गंगा किंवा केरळची भागीरथी असे म्हणतात. शबरीमाला मंदिर केरळमध्ये आहे, पंपा नदीच्या जवळच आहे तो. केरळ शंभर टक्के डिजिटल साक्षर राज्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, मैत्री युद्धाभ्यास भारत व कोणत्या दोन देशादरम्यान होतो? मैत्री युद्धाभ्यास भारत व कोणत्या दोन देशादरम्यान होतो? याचे ऑप्शन आहेत option A Thailand, option B America, option C चीन, ऑप्शन डी फ्रान्स. तर मैत्री युद्धाभ्यास भारत व थायलंड या देशादरम्यान होतो. दोन हजार पंचवीसमध्ये चौदावी आवृत्ती झाली. उमरई मेघालयमध्ये झाली चौदावी आवृत्ती. याची सुरुवात झाली दोन हजार सहामध्ये. थायलंडची राजधानी आहे बँकॉक आणि थायलंडचे जे चलन आहे थाई भाट थाई भाट आहे. प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय I B C A आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये कोणता देश सहभागी झाला? त्याचे ऑप्शन आहेत option A Nepal, option B Pakistan, option C Iran, option D Sri Lanka. तर I B C A आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये नेपाळ हा देश सहभागी झाला आहे. नेपाळ नेपाळची राजधानी आहे काठमांडू, चलन आहे नेपाळी रुपया. डिस्कॉर्डवर इलेक्शन घेणारा पहिला देश नेपाळ हा बनला आहे. प्रश्न पाचवा, महिला बचत गटाच्या सदस्यांना ओळखपत्र देणारे देशातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहेत option A Maharashtra, option B Rajasthan, option C Tamil Nadu, option D Karnataka. तर याच्या याच्या महिला बचत गटाच्या सदस्यांना ओळखपत्र देणाऱ्या देशातील पहिले राज्य आहे तमिळनाडू. तमिळनाडू. पंतप्रधान के एम स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, राजधानी आहे चेन्नई.
पंचावन्न दादासाहेब फाळके पुरस्कार कोणा कोणाला दिला गेला? ऑप्शन आहेत Mohanlal, option A Mohanlal, option B Chiranjeevi, option C Prabhas, option D यापैकी नाही. तर पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मोहनलाल यांना देण्यात आला आहे. अभिनेता मोहनलाल यांना जाहीर झाला पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार. पण हा दोन हजार तेवीसचा पुरस्कार आहे पंचावन्नवा. प्रश्न सातवा, एक दिवसीय सामान्यतः जलद शतक पूर्ण सॉरी एक दिवसीय सामन्यात जलद शतक पूर्ण करणारी महिला खेळाडू कोण आहे? ऑप्शन ए आहेत मेग लॅकिंग आहे, मेग लॅकिंग आहे, मेग लॅकिंग लॅकिंग आहेत. B Smriti Mandhana, C Harmanpreet Kaur Harmanpreet Kaur, D Katy Perry. तर एक दिवसीय सामन्यात जलद शतक पूर्ण करणारी महिला खेळाडू नुकतीच बनली आहे स्मृती मंधाना. मंधाना ही ठरली. हिने पण मंधानाने जे आहेत पन्नास चेंडूमध्ये शंभर रन पूर्ण केले ऑस्ट्रेलियाविरुद्ध. याआधी मेग लॅगिन आहे, मेग लॅग लॅगिन हिने पंचेचाळीस चेंडूत शंभर शंभर म्हणजे शतक पूर्ण केला न्यूझीलंडविरुद्ध. हा जो सामना आहे अरुण जेटली स्टेडियम दिल्ली येथे खेळण्या खेळण्यात आला. मंदाना हिने विराट कोहलीचा विक्रम मोडला. विराट कोहलीने बावन्न चेंडूमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध श सेंचुरी पूर्ण केली होती. तर एक दिवसीय सामन्यात एक दिवस सामन्यात एक दिवसीय सामन्यात जलदशतक पूर्ण करणारी महिला खेळाडू दुसरी महिला खेळाडू बनली आहे स्मृती मंधाना. पहिली आहे मेग लॅगिन. फ्रीडम एज युद्ध सराव कोणत्या देशात सुरू झाला? ऑप्शन आहेत option A America, option B दक्षिण Korea, option C Japan, option D वरील सर्व. तर फ्रीडम एज युद्ध सराव हा अमेरिका, दक्षिण कोरिया आणि जपान या देशांमध्ये सुरू झाला आहे. तर याचे ऑप्शन आहेत, याचे उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न क्रमांक नववा, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कधी असतो? आंतरराष्ट्रीय शांतता दिवस हा एकवीस सप्टेंबरला असतो. दहावा प्रश्न, दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित होणार आहे? दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित होणार आहे? याचे ऑप्शन आहेत option A Pakistan, option B Bharat, option C Russia, option D चीन. तर याच्या उत्तर आहे दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद ही पाकिस्तान या देशात आयोजित होणार आहे. आणि तो म्हणजे दोन हजार पंचवीसची यावर्षीची कधी कुठे झाली? चीन, तियानजिन चीनमध्ये झाली.
प्रश्न क्रमांक अकरावा, आशिया कप दोन हजार पंचवीसचा विजेता देश कोणता? ऑप्शन आहे Bharat, option B Pakistan, option C Sri Lanka, option D Afghanistan. तर आशिया कप दोन हजार पंचवीसचा विजेता देश आहे भारत. भारत विजयी झाला आहे आशिया कप दोन हजार पंचवीस व उपविजेता आहे श्रीलंका. आशिया कपची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली. दोन हजार सोळापासून टी ट्वेंटी आणि ओ डी I स्वरूपात खेळला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये एकूण संघ होते आठ. त्या आठ संघ कोणकोणते होते? Bharat, Pakistan, Sri Lanka, Bangladesh, U A E, Afghanistan, Oman आणि हाँगकाँग. भारताने सर्वाधिक एकूण आठ वेळा एशिया कप जिंकला आहे. श्रीलंका सहा वेळा जिंकून दुसऱ्या स्थानी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ही स्पर्धा नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान दुबई व अबुधाबी येथे खेळली गेली. दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसचा जो आशिया कप होता हा टी ट्वेंटी टी ट्वेंटी स्वरूपाचा होता. तर आशिया कप दोन हजार पंचवीसचा विजेता आहे आपला देश भारत. प्रश्न क्रमांक बारावा हा टी आहे. टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणारा भारतीय गोलंदाज कोण बनला आहे? टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा भारतीय भारतीय गोलंदाज कोण बनला आहे? ऑप्शन आहेत Arshdeep Singh, option B Deepak Chahar, option C Hardik Pandya, option D यापैकी नाही. तर टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा अर्शदीप सिंग हा भारतीय खेळाडू बनला आहे. याने शंभर प्लस विकेट्स घेतले आहे टी ट्वेंटीमध्ये. प्रश्न क्रमांक तेरावा, महिला आशिया हॉकी विश्वकप दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकला? याचे ऑप्शन आहेत चीन, भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड. तर महिला महिला आशिया महिला आशिया हॉकी विश्वकप दोन हजार पंचवीस हा चीन या देशाने जिंकला आहे आणि आपला भारत जो आहे तो उपविजेता आहे. याचे आयोजन झाले याचे आयोजन झाले याचे आयोजन झाले हाँगझो हाँगझो चीनमध्ये. एकूण संघ आहेत आठ, एकूण सामने अठ्ठावीस. चीन महिला कप महिला आशिया हॉकी विश्वकप दोन हजार पंचवीस जिंकून चीन थेट दोन हजार सव्वीस महिला हॉकी विश्वकपासाठी पात्र झाला आहे. चीनने तिसऱ्यांदा जिंकला आहे महिला आशिया कप. चीन हा तिसऱ्यांदा विजयी झाला आहे. हे होते आजचे आपले प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा चॅनलला भेट द्या. धन्यवाद.